नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. नायगावच्या जनता हायस्कूलमध्ये कॉप्यांचा प्रचंड महापूर या ठिकाणी पाहायला मिळाला. नांदेड जिल्ह्यातील नायगाव इथल्या दहावीच्या परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना नकला पुरवतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. सध्या दहावीची परीक्षा सुरू आहे आणि या दहावीच्या विद्यार्थ्यांना जीव धोक्यात घालून परीक्षा देणाऱ्यांना कॉप्या पुरवल्या जात आहेत. विशेष म्हणजे चक्क पोलिसांच्या समक्ष हा प्रकार होत असून पोलीस काहीच कार्यवाही करताना दिसत नाहीयेत. त्यामुळे पोलिसावर कुणाचा राजकीय दबाव आहे का, अशी विचारणा होते. दरम्यान नकला पुरवतानाचा या सगळ्या प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. आता यात काय कारवाई होते याकडे सर्व नायगावकरांचे लक्ष लागले आहेत. परंतु कॉपीमुक्ती अभियानाचा बोजवारा उडाला आहे हे मात्र नक्की आहे. नवनियुक्त जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी संबंधित घटनेकडे लक्ष देऊन योग्य ते कार्यवाही करण्याची मागणी शिक्षणप्रेमीच्या माध्यमातून होत आहे.